नमस्कार मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे आणि ऐन तोंडावर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. आता दोन्ही पक्षांनी कर्जमाफीच्या घोषणा केलेल्या आहेत. जसे की महाविकास आघाडी म्हणते की आम्ही 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, तर महायुती सरकार म्हणतं की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे कर्जदार शेतकऱ्यांमध्ये नवीन आशा निर्माण झालेली आहे आणि या सर्वांना महत्त्वाचं कारण ठरलेले आहेत म्हणजे सध्या विधानसभेच्या निवडणुका. आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफीची काय स्थिती आहे हे जाणून घेणार आहोत. पहिलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करण्याचं काम आपलंच आहे. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काळजीपूर्वक बघा. आपल्याला माहीत असल्याप्रमाणे 2015मध्ये कर्जमाफी झाली होती. यामध्ये 2015मध्ये काही शेतकरी पात्र झाले आणि काही क्षेत्र पात्र असून सुद्धा त्यांची कर्जमाफी झाली नाही. 2019मध्ये सुद्धा कर्जमाफी झाली, पण यामध्ये सुद्धा 2015मध्ये कर्जमाफी झाल्यामुळे आणि एक वर्ष कर्ज भरल्यामुळे किंवा न भरल्यामुळे अनेक शेतकरी 2019मध्ये सुद्धा वंचित राहिले. आणि याच वर्षी 50,000 सुद्धा प्रोत्साहन दिलेलं होतं, पण एक वर्ष कर्ज भरलं आणि एक वर्ष कर्ज भरलं नाही, त्याच्यामुळे प्रोत्साहनापासून आणि त्यातल्या त्यात कर्जमाफीपासून हे काही शेतकरी वंचित राहिले. पहिली कर्जमाफी 1.5 लाखांची झाली आणि दुसरी म्हणजेच नंतरची कर्जमाफी 2 लाखापर्यंतची झाली. आणि साहजिकच 2 लाखाच्या पुढे जे कर्ज होते, ज्या शेतकऱ्यांच्या 2 लाखाच्या पुढे कर्ज होते ते सुद्धा शेतकरी वंचित राहिले. आणि आताच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक सरकार म्हणतंय की आम्ही 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ करू आणि एक सरकार म्हणतंय की आम्ही संपूर्ण पद्धतीने कर्जमाफी करण्याचा प्रयत्न करू. पण जर 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ करायचं ठरलं तर राज्यामध्ये 15,46,000 शेतकऱ्यांचे कर्ज खाते यासाठी पात्र ठरू शकतात, ज्यामध्ये शासनाला 30 ते 31 हजार कोटी रुपयापर्यंतच्या खर्चाची तरतूद करावी लागेल. यामध्ये 9 ते 10 जिल्हे हे 200 ते 400 कोटींच्या दरम्यान आहे, पण त्यातले त्यात राज्यातील 17 जिल्हे असे आहेत की ज्यांच्यामध्ये शेतकऱ्यांकडे 1000 कोटीच्या वर कर्ज थकीत आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार. आणि अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांची कर्जमाफी अतिशय गरजेचं आहे होणं, कारण यामुळे बोजा वाढत चाललेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 1 कोटी 31 लाख खातेधारक आहेत, ज्यामध्ये नियमित खातेदार आहेत तर कुणी एक वर्ष भरतं, एक वर्ष भरत नाही. काही कर्ज खाते हे 3 लाखाच्या पुढचे आहेत तर काही कर्ज खाते हे 3 लाखाच्या आतले आहेत. त्यातले त्यात काहींनी माफीचा लाभ घेतलेला. आता ज्यांनी माफीचा लाभ घेतलेला नाही आणि 3 लाखाच्या आतही कर्ज आहेत असे एकूण 15,46,079 खातेदार आहे आणि हीच थकबाकी 30,495 कोटीपर्यंतची आहे. यामध्ये आपण काही जिल्ह्यांचे उदाहरणं घेऊ. जालन्यामध्ये 1,32,370 शेतकरी आहेत जे की कर्जमाफीची वाट बघत आहेत, ज्यामध्ये की 1635 कोटी रुपयांचं थकबाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1,09,502 शेतकऱ्यांकडे 1,048 कोटी रुपयांची थकबाकी आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये 89,132 शेतकऱ्यांकडे 2312 कोटी रुपयांची थकबाकी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 88,565 शेतकऱ्यांकडे 907 कोटी रुपयांची थकबाकी आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 88,360 शेतकऱ्यांकडे 1827 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातली शेतकरी बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा जास्त प्रतीक्षेत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 69,886 शेतकरी जे की 862 कोटी रुपयांच्या थकबाकीच्या प्रतीक्षेत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हा आकडा अतिशय भयानक आहे. 67,306 शेतकऱ्यांकडे 2626 कोटी रुपयांची थकबाकी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 38,517 शेतकऱ्यांकडे 911 कोटी रुपयांची थकबाकी आहे. द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 63,385 शेतकऱ्यांकडे 2857 कोटी रुपयांची थकबाकी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 43,697 शेतकऱ्यांकडे 1012 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यातली त्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 23,665 शेतकऱ्यांकडे 1001 कोटी रुपयांची थकबाकी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये 41,946 शेतकऱ्यांकडे 794 कोटी रुपयांची थकबाकी आहे. बीड जिल्ह्यामध्ये 67,710 शेतकऱ्यांकडे 1152 कोटी रुपयांची थकबाकी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 66,044 शेतकऱ्यांकडे 1381 कोटी रुपयांची थकबाकी आहे. नगर जिल्ह्यामध्ये 88,263 शेतकऱ्यांकडे 1284 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यातल्या त्यात बाकीचे जिल्हे म्हणजेच भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाशिम या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांकडे सुद्धा 200 ते 400 कोटी दरम्यानची थकबाकी आहे. त्यातले त्यात असेही शेतकरी आहेत जे एक वर्ष कर्ज भरतात आणि एक वर्ष कर्ज भरत नाही, त्याच्यामुळे ते प्रोत्साहनाच्या लाभापासून सुद्धा वंचित राहतात आणि कर्जमाफीपासून सुद्धा वंचित राहतात. त्यामुळे जर 3 लाखापर्यंतची कर्जमाफी झाली तर त्यासाठी 30 ते 31 हजार कोटी रुपयांची तरतूद लागणार आहे. कोणतंही सरकार येऊ, सरकारने फक्त शेतकऱ्यांच्या डोक्यावर असलेला हा कर्जाचा बोजा खाली घेतला पाहिजे, एवढीच येणाऱ्या सरकारकडून आपली अपेक्षा आहे. तर आपण येणाऱ्या काळामध्ये नक्की बघणार आहोत की येणारं सरकार हे नेमकं काय करतं ते. बाकी भेट करा. तर भेटूया अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.